नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहोत प्रगतशील शेतकरी श्री सचिन नाना शेळके यांच्या फार्म हाऊसवर. आज आपण त्यांना पावसासंबंधी काही माहिती त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर नाना, कसा काय पावसाचा अंदाज राहील यंदा?
पाऊस यावर्षी दोन हजार चोवीसला पाऊस दोन जूनपासून थोडे रिमझिम सुरू होणार आहे. तीन चार जूनला स्टॉप, पाच सहा जूनला आणि मोठा पाऊस पेरणी योग्य तुम्हाला पंधरा जूनच्या पुढे सुरू होईल.
यंदा दुष्काळ वगैरे काही?
खूप दुष्काळ आहे, सगळं जळून गेलेलं आहे. बाग लोकांनी जी सी बीच्या साहाय्याने काढून टाकलेले आहे आणि काय पाण्याची बिकट परिस्थिती आहे. तो पहा, तो गाव तीन किलोमीटरहून गाडी झोपून आलेला आहे पाणी पाजण्यासाठी.
आणि भविष्यात यंदा काही दुष्काळाचे संकेत
आहेत ना, जून महिन्यामध्ये पाण्याची टंचाई खूप भासणार आहे. जुलैमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस होईल.
यंदा उत्पन्न कसं कसं आलंय?
उत्पन्न यंदा माफच झालेले आहे, कारण की यावर्षी मोठा पाऊस झाला नसल्यामुळे जमिनीमध्ये ओलावा बी नाही आणि पाणी नदीला न आल्यामुळे पाणी पिण्यासाठी बी नाही.
सरकारकडून काही मदतीचा हात?
सरकार कधीच मदतीला हात देणार नाही. सरकार उलट खाली घालण्याचा प्रयत्न करेल, पण पिण्याच्या पाण्याचं त्याचं काहीच नाही. सरकारचं नियोजन फक्त इलेक्शन पुरतंच आहे.
किती एकर क्षेत्र आहे तुमच्याकडे साधारणतः?
साधारणतः आमच्याकडे पंचवीस एकर क्षेत्र आहे.
पंचवीस एकर क्षेत्र.
हो
परंतु तुम्ही जो अंदाज सांगितला की आता पंधरा तारखेला पाऊस येईल पेरणी यो- योगा, तर पेरणी किती तारखेला होईल साधारणतः अंदाजे?
हो हो साधारणतः पेरणी सात जूनला कुणी म्हणजे धूळ पेरणी करेल, पण शक्यतो माझ्या अंदाजे पंधरा जूनच्या पुढं पेरणी होईल.
पंजाबराव डखचे जे अंदाज आहेत ते तुम्ही बघता का?
हो.
ते खरे निघतात का?
नाही, फक्त एकच वर्ष निघले, पुन्हा नंतर सगळे बोगस झाले.
यंदा ते खासदारकीला पण उभे आहेत.
काय होणार आहे खासदारकीला? लोकांची कुपाटी लावले ना दोन वर्ष अंदाज सांगू सांगू.
आता तुमचा जो अंदाज आहे तो खरा कशावरून निघेल?
आमचा अंदाज घेऊ वाटलं घ्या, नाही तर नका घेऊ, पण आम्ही फिक्स सांगणार.
परंतु खरा आहे. कधी पाऊस येणार व
हो, आम्ही तुम्हाला त्या त्या तारखेला पेरणी करा म्हणून आम्ही आग्रह धरीत नाही तुम्हाला.
किती टक्क्यात करावं शेतकऱ्यांना असं सांगाल?
माझ्या अंदाजाने तरी बी साठ टक्क्यापर्यंत पेरणी करावं. ज्याच्याकडं पाणीच उपलब्ध आहे, तास दीड तास ठिबक सिंचनद्वारे देऊ शकतो, अशा व्यक्तीने पेरणी करावं.
तरी साधारणतः कोणतं यंदा क्षेत्र जास्त लागवड करावी, कोणत्या बियाणांची?
यंदा आपल्याकडे मराठवाड्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये कापसालाच जास्त आहे, कारण की ऊसाचा ऊसाला भाव नाही आणि ऊसायोग्य पाणी नाही. आणि तूर जर केल्यानंतर जे तुरीला शेवटला दोन पाणी लागते, ते जर नदीला आलं तर पाणी भेटेल, नाही तर भेटणार पण नाही. त्यामुळं तुरीचं गेल्या वर्षीचं उत्पन्न सगळं आपल्याकडं मायनस झालेलं आहे.
आता तो बाजरी
बाजरी चांगली नाही केली तर, कारण की अन्नाचा तुटवडा जाणणारच. यंदा आता उष्णता खूप वाढल्यामुळे यावर्षी उन्हाळी बाजरी झालेली नाही.
परंतु भविष्यात जो बाजरी काढण्याच्या काढण्याला आ- आल्यानंतर जो पाऊस येतो तो यंदा येईल का?
हो हो, शंभर टक्के.
येणार का पाऊस फिक्स? यंदा दुष्काळ राहील की पाणीच पाणी सगळीकडे होईल आज दोन वर्षासारखं?
दुष्काळ नाही, दुष्काळ नाही, पाऊस खूप पडणार आहे, पण सुरुवातीला जून महिना हा आपल्याला असाच कोरडा जाणार आहे.
आता हे साधारणतः यंदा शेतकऱ्यांनी कोणत्या कंपनीचे शेअर सरकीचे बियाणे लावावे असं सांगाल तुम्ही?
आता ज्या त्या क्षेत्रानुसार जे ते बियाणं लागू होतं, ज्या त्या एरियामध्ये गेलं ते ते वेगवेगळे बियाणं असतात. त्याच्यामुळं आपापल्या शेतीच्या कसानुसार किंवा शेतीच्या जे तुमचं शेतीचं जे उगवण क्षमता आहे त्यानुसार तुम्ही बियाणं लावावे आपापल्या क्षेत्रामध्ये.
तुम्ही एकरी साधारणतः किती क्विंटलचा ॲव्हरेज काढता?
मी एकरी माझ्या अंदाजाने आपल्या इकडं पाण्याची कमतरता आहे आणि पुन्हा विशेष म्हणजे कसं आहे की ट अवेळी टाईम पाऊस आल्यामुळे आपल्याकडं तरी आठ नऊ क्विंटलचं ॲव्हरेज निघतं.
साधारणतः तुमचं किती क्षेत्र कापूस लावलेलं असतं?
आमचं तरी सात आठ एकर कापूस असतो, दोन चार एकर तूर असते, दोन चार एकर ऊस असतो.
तुमच्याकडे बैलजोडी, कामाला गडी असं वगैरे?
काहीच नाही, सगळं आम्ही स्वतःच करतो. बैलजोडी आहे.
शेतकऱ्याची जी बोंबाबोंब आहे की बाबा ॲव्हरेज निघत नाही, घरून शेतीत पैसा टाकावा लागतोय, हे कितपत खरं वाटतंय तुम्हाला?
हे खरंच नाही काही, सगळं खोटं आहे. पण सगळ्याला बांधावून शेती करायची, उत्पन्न कसं भेटेल? त्याला शेतात राबलंच पाहिजे, उत्पन्न शंभर टक्के मिळतं.
तुरीचं जे उत्पन्न आहे ते एकरी किती निघतं तुम्हाला?
आम्हाला तुरीचं मी अर्धा एकरमध्ये नऊ गोण्या तुरीचं काढले, म्हणजे साडेसहा क्विंटल निघले.
अर्धा एकरमध्ये.
हो.
तुम्ही जी लागवड करता ती बियाणं किंवा को- एखादा अ, कृषी सहाय्यक किंवा कृषी दुकानदार तुम्हाला काही मदत मार्गदर्शन करतो का?
नाही ना, दहा वर्षाचा शेतीचा अनुभव आहे, त्यामुळं त्या अनुभवातून शेतीचं म्हणजे योग्य नियोजन आणि थोडाफार अभ्यास केल्यामुळं सोपं जातं, समजा माहिती भेटते.
यंदा भावही सरकारने ठेवलेला नाही, त्याबद्दल काय सांगाल सरकारला?
हमी भाव सरकारने जाहीर केलेले आहेत, पण ते हमी भाव आणि शेतकऱ्याला परवडत नाही.
इलेक्शन आलं की सरकार काही आश्वासन देतं, कुठं तुमचा भाव दहा हजार क्विंटलने घेऊ, तूर पंधरा हजार क्विंटलने घेऊ, हे कितपत सत्यात उतरवतं सरकार आल्यानंतर?
कसं आहे ते सरकार म्हणजे पोपट पंचवणी, करायचं काहीच नाही पण बोलून दाखवायचं.
बरोबर.
सगळे आश्वासनं द्यायचे पण एक पूर्णत्वाला एकही न्यायचं नाही. हे सरकारचं धोरण आहे.
पण तुम्ही तुम्ही शेतकरी या सरकारला निवडून का देतात मग?
कसं असतंय, दाता आपले आणि होटं आपले. काही ना काही कारणास्तव कुंकून ना कुंकून तरी सरकार काहीतरी स्कीम काढतं, सर शेतकऱ्याला भुरळ पाडतं. त्यामुळे शेतकरी शेतकरी हा आता नव्वद टक्के शेतकरी म्हणजे साठ टक्के तर माझ्या अंदाजाने अडाणीच आहे.
तुम्हाला जे म प्रतिमाही पाचशे रुपये येतात ते तुमचं भागतं का त्यामध्ये?
आज सरकारला एवढंच माझी विनंती की पाचशे रुपयामध्ये दिवसभर शेतात काम करण्यासाठी गडी येत नाही आणि तुम्ही त्यांना महिन्याला पाचशे रुपये देता, म्हणजे त्याचा खर्च किती आहे?
साधारणतः तुमच्याकडे आता जनावरं किती आहेत?
जनावर आमच्याकडे चार पाच जनावर आहेत.
पाण्याचा प्रश्न त्यांचा
काय आता पाणी फक्त पिण्यायोग्यच पाणी राहिले विहिरीला. दोन तीन विहिरीचं हिच्यात तिच्यात हिच्यातलं तिच्यात टाकून कसं तरी पिण्याचा भाग येतो.
गेल्या पंचवार्षिकमध्ये मोदीजींच्या काळात तुम्हाला काही विम्याचा वगैरे असा प्रचंड प्रमाणात फायदा?
हा, नाही ना, विम्याचं काहीच नाही. त्यांनी जे क्रॉप इन्शुरन्स ॲप आहे समजा बजाज आलियन्सचं होतं गेल्या वर्षी, यावर्षी आपल्याला the Indian insurance आहे.
हां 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 हां.
आता यावर्षी सरकारची, पण त्या ॲपमध्ये त्यांनी असं केलं आहे की त्यांनी बारा ऑप्शन दिलेले. एक तुमचं भूस्खलन, एक अतिवृष्टी, पुन्हा वाऱ्यामुळं किंवा वळीव स्वरूपाचा गारपीट, जंगली जनावरापासून. तर या त्यांना फक्त फक्त म्हणजे एकच ऑप्शन पाहिजे, कोणतं? अतिवृष्टी. तर गेल्या वर्षी कुठं प्यायला पाणीच नाही, गेल्या वर्षी सगळा दुष्काळ पडला होता आणि त्यांना क्लेममध्ये त्यांना अतिवृष्टी पाहिजे, मग ते सक्सेस नाही केलं त्यांनी, एक रुपया पण शेतकऱ्याचा दिलेला नाही.
तुम्ही अ, शिक्षित दिसतायत, ग्रॅज्युएटेड दिसतायत, तरी पण शेतीकडे का वळलात?
हो हो. शेतीकडे वळण्याचं कारण खूप वडिलोपार्जित जमीन आहे, सगळे शेतीच करतात. आणि पुन्हा विशेष म्हणजे की शेती असल्यामुळे आणि बाहेर जाऊन राहण्यासाठी एवढं म्हणजे समजा विशेष म्हणजे अभ्यास करण्यात येत नाही ना शेती असल्यामुळे.
वार्षिक उत्पन्न किती आहे तुमचं सर?
वार्षिक उत्पन्न आमचं आहे दहा बारा लाख.
परंतु हेच जर तुम्ही नोकरीला असतात तर ते उत्पन्न किती पटीत वाढलं असतं सर तुमचं? त्याची काही खंत तुम्हाला?
उत्पन्न शेतीतलं उत्पन्न कमी झालं असतं, कारण की माझं वैयक्तिक लक्ष शेतीत राहिलं नसतं.
तुम्ही फवारणीला कीड वगैरे पडल्यावर साधारणतः कोणती औषधे वापरता प्रामुख्याने? आठ नऊ क्विंटल ॲव्हरेज काढता तर
मी प्रामुख्याने कीड व्यवस्थापनसाठी यू पी एल कंपनीचंच वापरतो आणि पुन्हा विशेष म्हणजे ब्रँडेड जे आहेत टाटाची कंपनी, पुन्हा ग्रोवेटची, अशा समजा ज्या कंपन्या ब्रँडेड आहेत त्याच कंपनीचं वापरतो.
सध्या जे तुमच्याकडे जनावर आहेत त्यांच्या पाण्याचा प्रश्न, टँकर वगैरे सरकारनं काही पुरवलं आहे का तुम्हाला?
काहीच नाही, एक टँकर पण आलेला नाही. सरकारची एक कवडी मोल किंमत नाही आम्हाला, समजा पाण्याची काहीच मदत नाही.
आणि जे सरकारनं गेल्या वर्षी तुम्हाला मोफत अ, औषधे दिली ते त्याचा काही उपयोग तुम्हाला?
सरकारने कोणते मोफत औषध कोणतेच नाही ते दिले ते ते आता समजा मी गेवराई तालुक्यातला आहे, तर माझ्या आसपासचे गावं तेच घेऊन जाणार, म्हणजे तिथून वीस किलोमीटर जे गाव आहे त्या गावाल्याला काहीच भेटणार.
हो. परंतु सरकारचं असं सांगणं आहे, हां, म्हणजे प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत हे औषध आणि खत पोहोचलेलं नाही.
ज्याचा वशील आहे त्यालाच औषध आहे, काहीच नाही, येऊ शकत नाही, येणार पण नाही. आणि ते शेतकऱ्यांना अशा बाळगू बी नाही.
यंदा सरकारनं तुम्हाला काय द्यावं अशी इच्छा आहे बाबा? पावसाच्या तोंडावर आले, लागवडी तोंडावर आले, सरकारकडून काय अपेक्षा आहेत तुमच्या?
सरकारकडून काहीच अपेक्षा नाही. सरकारने फक्त शेतकऱ्याचा काय आसूड खांद्यावर घ्यावा सरकारने आणि शेतकऱ्याचे कपडे काढून चार चार त्यांनाच मारावं, एवढीच अपेक्षा.
पण प्रत्येक राजकारण्याचं असं म्हणणं आहे की बाबा शेतकरी राजा आहे आणि तो टिकवायचा आहे आणि शेतकऱ्यांना प्रत्येक राजकारणी, प्रत्येक सरकार मदत करत आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
प्रत्येक सरकार मदत करतं, शेतकरी राजा टिकवायचा आहे, पण तो फक्त तोंडी भांडवलातून टिकवायचा आहे. म्हणजे असं आर्थिक मदत करून किंवा त्यांना जी सुविधा आहे भौतिक सुविधा त्या द्यायच्या नाहीत, फक्त तोंडी भांडवल टिकायचं आहे आणि आपलं मतदान आपल्याकडे वळून घ्यायचं शेतकऱ्याचं.
शेतकरी हा खरोखरच राजा आहे की तो फार हे झालाय आता नोकर झालाय?
नाही, शेतकरी शेतकरी हा पुरा फकीर झालेला आहे, आज काहीच राहिलेलं नाही शेतकरी.